छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ लातूर बंद. काल सायंकाळी लातूरच्या शासकीय विश्रामगृहात निवेदन देण्यासाठी आलेल्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली. अशी घटना लातूरच्या इतिहासात कधीही घडली नाही. त्यामुळे लातूरची राजकीय संस्कृती बिघडत असल्याने आज विविध पक्ष व संघटनांच्या वतीने लातूर बंदचं आवाहन करत लातूर बंद करण्यात आलंय. तसेच या घटनेचा निषेध करण्यात आलाय. दरम्यान मोर्चा काढून लातूर बंदचं आवाहन आणि या घटनेचा निषेध यावेळी नोंदवण्यात आलाय.
काय ही मस्तवाल झालेलं सरकार आहे, सत्तेच्या जीवावर यांची मस्ती आहे. आंदोलनाचा इतिहास असलेल्या महाराष्ट्रात एवढी आंदोलनं झाली, तिथं कुठं कधी मारहाण झाली नाही. आंदोलनाचा मुद्दा घेऊन त्याची सोडवणूक करणे ही महाराष्ट्राची परंपरा आहे. पवार साहेब, शरदचंद्र पवार साहेबांच्या घरासमोर राजू शेट्टी साहेबांनी आंदोलनं केली तरी मारहाण झाली नाही. ही कुठली मस्ती आहे? आणि असंवैधानिक भाषेचं निमित्त करता तो पडळकर हाके आई बहीण काढतात ना अजितदादाची, तिथं का नाही त्यांचा हात उठला? ही नाटकं आहेत सगळी.
आज वाचला परत वाचणार नाही. मराठवाड्यातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या महाराष्ट्रात कुठेही जा, सूरज चव्हाणला सोडणार नाही.
छावा स्टाईल.
करारा जवाब दिलेगा. सूरज चव्हाण तुला करारा जवाब देऊ. ही छावा आहे.
तुम्ही कुठून आलाय? तुम्ही कुठून आलाय?
महाराष्ट्रात जालना, जालना.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.